सोशल मीडियावरती एक प्रकरण चांगलंच व्हायरल झालेलं आहे आणि हे प्रकरण महाराष्ट्रातील नागपूर येथील आहे आणि हे महाराष्ट्राला हादरवून टाकणारा हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर सध्या सोशल मीडियावरती या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओबद्दल सातवीतील शिकणाऱ्या मुलगा आपल्या आठवीतील शिकणाऱ्या बहिणीच्या मैत्रिणीशी प्रेमसंबंध झालेले आहे आणि हे प्रेमसंबंधाचे रूपांतर ही मुलगी गर्भवती राहिल्याचे उघडकीस आलेले आहे. आणि ही मुलगी आपल्या मैत्रिणीच्या म्हणजेच त्या मुलाच्या घरी ये जा करत होती आणि ये जा करत असताना हा मुलाचा आणि त्या मुलीची ओळख ओळख झालेली आहे आणि ही ओळख झाल्यानंतर त्यांचे चांगलेच मनही जुळू लागले आहे. आणि एके दिवशी त्या मुलाची बहीण म्हणजेच त्या मैत्रिणीची मैत्रिणी हे शेतात गेले असताना हे दोघेच घरी असताना ह्यांचे प्रेमसंबंध प्रस्थापित झालेले आहे. आणि हे प्रेमसंबंध प्रस्थापित झाल्यानंतर काही काहीही कारणास्तव ते एकमेकांना भेटू लागले, प्रेमसंबंध होऊ लागले. बऱ्याच दिवसांनी ह्या मुलीच्या पोटात दुखू लागल्याने त्या तिच्या आईने तिला डॉक्टरांकडे नेले असता ती चार महिन्याची गर्भवती असल्याचे डॉक्टरांनी सोनोग्राफी बघून सांगितलेले आहे. त्या डॉक्टरांसमोर या मुलीच्या कानाखाली तिच्या आईने लावलेले आहे आणि हा मुलगा म्हणाला, आम्ही.